नमस्कार.
नमस्कार.
मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आता आपण दौंडमध्ये दौंड नगर परिषदेच्या निवडणुकीचे जे डंका पेटायचं काम सुरू झालेलं आहे, ज्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, त्यामध्ये अनेक मातब्बरांना मी नगरसेवक व्हावं अशी स्वप्न पडायला लागलेली आहेत आणि या स्वप्नातून या दौंडचं भविष्य त्यांच्याकडून निर्माण करण्याची त्यांना आशा आणि अपेक्षा जरी असली तरी 88 वर्षापूर्वीची ही नगरपालिका वेळोवेळी बदलत गेली. प्रशासन बदललं असेल, येणारे फंड्स बदलले असतील, शहराचा चेहरा मोहरा बदलायचा होता तो आज 21व्या शतकाकडे धाव घेताना 2024मध्ये सुद्धा असंख्य प्रश्नाने गांजलेला आहे. इथं अनेक नागरिकांचा श्वास कोंडलेला आहे. पिण्याचं पाणी नाही, रस्ते केले गेले पण ते सोयीनुसार, ज्याच्या ठिकाणी कमी करायचा तिथं वाढवायचा, कुठं कमी करायचा कुठं वाढवायचा, असं साटलोटं असल्यासारखं कामकाज करून या दौंड नगरीचा कायापालट करण्याचा एक विचित्र प्रयोग या ठिकाणी झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कदाचित आवाज लोकशाहीमधील काही प्रश्नांनी अनेक असंख्य लोकांना दुःख होत असेल, पण त्याला पर्याय नाही. हा लोकांचा आवाज आहे, लोकांपर्यंत गेला पाहिजे. आता आपल्याबरोबर काँग्रेस आयचे शहर अध्यक्ष हरीशजी ओझा आहेत. त्यांचं जवळपास आत्तापर्यंत कामकाज हे काँग्रेस पार्टीतून झालं. ते इथलेच प्रॉपर व्यापारी सुद्धा आहेत आणि पक्षाशी एकनिष्ठ असल्याकारणानं जिल्हा स्तरापासून तालुका स्तरापर्यंतची त्यांनी पदं भोगलेली आहेत. पूर्वी त्यांच्या वडिलांचंही कामकाज या पक्षासाठी एकनिष्ठपणाने झालेलं आहे. अशा स्वरूपाच्या हरीश ओझांशी आपण दौंड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण थेट चर्चा करणार आहोत. हरीशजी नमस्कार.
नमस्ते सर.
तुमचं आवाज लोकशाहीमध्ये स्वागत करतो. मला सांगा, दौंड नगरपालिकेच्या 88 वर्ष वय असणारी ही पालिका आहे, त्यातली आता ही 9 वर्ष मध्ये गॅप ठेवून होणारी निवडणूक आहे. तर या निवडणुकीच्यासाठी तुमची आणि या शहरातील नागरिकांसाठी तुमच्या मनामध्ये कुठल्या स्वरूपाची आस्था असेल, आपण ते जरा स्पष्टपणाने सांगितलं तर बरं होईल.
88 वर्षाचं तुम्ही सांगितलं नगरपालिका झाली. 88 वर्षाच्या या नगरपालिकेत अनेक पॅनल आले, अनेक पडले. काही टायमाला विरोधकांची सत्ता आली, काही टायमाला सत्ताधाऱ्यांची सत्ता आली, आमदाराचा पॅनल आला, विरोधी पक्षांचा पॅनल आला. असं असताना सुद्धा 88 वर्षामध्ये नगरपालिकेची स्वतःची इमारत उभी झाली नाही. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. भविष्यात नगरपालिकेची स्वतंत्र पार्किंग सहित मोठी अशी इमारत उभी करण्यासाठी दौंडकरांनी महाविकास आघाडीला मतदान द्यावं, नवीन नगरसेवक निवडून द्यावे, ज्यांनी तरुण रक्ताला वाव मिळावं आणि आशाने दौंड सुधारावं, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
साहेब, मी तुम्हाला सांगन, सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. याआधी असा प्रयत्न झाला नाही का असा प्रश्न या निमित्ताने उभा राहतो, पण तसं झालेलं नाहीये. इथं अनेक लोकांनी नगरसेवक पद भूषवलेलं आहे. नगरपंचायतीचा कारभार करण्यासाठी कायम अग्रभागी राहिलेले आहेत, पण इथल्या समाजाची समाजसेवा शासनाच्या निधीतून सुद्धा व्यवस्थितरित्या करण्यात आलेली नाही अशी शहरामध्ये ओरड आहे. खरंच सांगायचं म्हटलं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न इथं प्रबळ आहे.
रात्री उठून पाणी भरावं लागतं. ही शहराची शोकांतिका आहे. या शहरामध्ये दोन रस्त्यानं शहर कोंडून गेलं होतं. त्यातला एक कुरकुमोरीचा प्रकार होता, तो म्हणजे रेल्वेकालीन गटारी. या गटारीतून तुमचं जन्म या शहरात झालेला आहे, म्हणजे तुमचा अनेक वेळा प्रवासही झालेला असेल. दरम्यानच्या काळामध्ये दोन मोऱ्या त्याच्या सहबाजूला झालेल्या आहेत. तो प्रवास जरी शहराला जोडला गेला असेल तर शहरामध्ये जोडलेल्या प्रवासामुळे विकास झालेला नाही. इथून व्यापार पेठ गजबजलेली नाही. व्यापारी इथं आता सध्या शंकेने पाहतोय की दौंड शहराचं होणार काय? तुम्हीही व्यापारी आहात, तुमचं मत काय?
दौंड व्यापारपेठेचा विकास होण्यासाठी पर्यायी मार्गाची गरज आहे. दौंडला बाह्यवळणा मार्गाची गरज आहे. बाह्यवळण मार्ग 1954मध्ये कलेक्टरनी जे नदीच्या बाजूचे प्लॅन दिले होते बिल्डिंग बांधकामासाठी, त्यात 45 फुटी रोड दाखवण्यात आला आहे, जो 54च्या प्लॅनमध्ये दाखवलेला आहे. पण आज 2025 असताना सुद्धा तो रोड कंप्लीट झालेला नाही आहे. अनेक काही अनधिकृत वीटभट्टे असेल, रहिवासी असतील, ह्यांच्यामुळे तो रोड होऊ शकलेला नाही. नगरपालिका एवढं सक्षमपणे काम केलेलं नाही की तो रोड होईल. तो रोड होणं गरजेचं आहे.
मी तुम्हाला इथं थांबवतो. नगरपालिकेने सक्षमरित्या काम केलं नाही असं आपण डायरेक्ट आणि सरळ आरोप करतात, तर कोणी केलं नाही नागरिकांना एकदा कळू द्या.
नाही, जे सत्ताधारी होते ना आतापर्यंत नगरपालिकेत, त्यांनी कधीच दौंड शहराच्या विकासासाठी काम केलं नाही. दौंड शहराच्या विकासासाठी आता तुम्ही मुख्य बाजारपेठेत बघताय, रस्त्याचा चढ उतार बघताय. मुख्य बाजारपेठेत येणारा रस्ता एखाद्या पुलावानी किंवा एखाद्या खालनं गटारांवरनं रस्ता, अशी अवस्था दौंड शहराच्या मुख्य बाजारपेठेची झाली आहे. या मुख्य बाजारपेठेला वाचवण्यासाठी व्यापाऱ्यांचं एकत्रीकरण नसल्यामुळे सत्ताधारी त्याचा फायदा घेतात आणि त्याच्यामुळे बाजारपेठ ओस पडत चाललेली आहे. इथले व्यापारी स्थलांतरित होत आहे. मी अनेकदा हा विषय मांडला आहे की व्यापारी स्थलांतरित होताना काही दुसरे व्यापारी जाऊन त्याचा सत्कार करतात. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या भागात एक व्यापारी पुण्याला जातोय, आपल्या भागात विकास व्हावा, वाढ व्हावी, उद्योग वाढावे, ह्याच्याऐवजी तो व्यापारी पुण्याला जात असताना त्याचा सत्कार केला जातो. म्हणजे व्यापाऱ्यांना हे सुद्धा कळाना, त्याच्या संघटनेला हे सुद्धा कळाना की व्यापारपेठ वाढवायची का इथले व्यापारी पुण्याला जातात म्हणून आनंद मानवायचा.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं, तुम्ही ऐकलं ओझा सेठ काय म्हणतात. जो व्यापारी दौंड शहर सोडून हा बाहेर व्यापार करायला जातो त्याचा इथं सत्कार होतो. सत्कार अशांचा झाला पाहिजे की दौंडच्या इथे मी व्यापार करून दौंडचं नाव लौकिक राज्यभर पसरवलं, देशभर दौंडचं नाव करण्यासाठी माझा व्यापार उत्तम केला, अशा कामकाजासाठी सत्कार होणं गरजेचं आहे. पण इथं उलटं होतं आहे. इथं दौंड ही मातृभूमी, ही जन्मभूमी सोडून ज्यावेळेस बाहेर जावं लागतं तेव्हा त्याचा सत्कार करतात. या सत्कारांमागं नक्की काय बोध घ्यावा हा प्रश्न ऐरणीवरचा विषय. ओझाजी, मी तुम्हाला आता मुद्दा म्हणून विचारतो, या शहरामध्ये सर्व शासकीय कार्यालय आहेत, ग्रामीण जनता ही गावाकडून इथं येते, विविध कामं त्यांची असतात. इथलं तहसील असेल, इथला पंचायत समितीचा भाग असेल, इथं उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांचं कार्यालय असेल, इथं प्रांत कार्यालय असेल, या कार्यालयामध्ये ग्रामीण भागातून येणाऱ्या जनतेला या शहराने आतापर्यंत कुठल्याही सुखसोयी दिल्या नाही. त्यापुढेही जाऊन सांगू असेल, लघुशंकेची जागा सुद्धा तुमच्या शहरामध्ये इथं अस्तित्वात नाही. मग दौंड शहराची नगर परिषद आत्तापर्यंत काय करत होते हा प्रश्न सर्वसामान्य आता विचारतील. याबद्दल तुमचं मत काय?
साहेब, दौंड नगरपालिकेचं जे कारभार चाललेला आहे किंवा आता 9 वर्षात मला वाटतं 4-5 वर्ष तर प्रशासकीय कारभार होता. प्रशासकीय कारभार असताना तो कारभार जोरात चालला पाहिजे, कारण त्याच्यावर कोणाचा दबाव नसतो. पण त्या 4-5 वर्षात अशी अवस्था झाली की ज्या शौचालय होते, जे मुताऱ्या होत्या, त्या सुद्धा त्या टायमाला पाडण्यात आल्या. म्हणजे प्रशासनाने उभं करण्याच्या ऐवजी पाडण्याचं काम केलेलं आहे. आणि राहिलं बाजारपेठ पंचायत समिती कार्यालयाचा विषय, पंचायत समिती कार्यालयासाठी तुम्ही बघितलं असेल, तुम्ही स्वतःही बातमी लावली असेल, दोनदा निधी आलाय. 6 कोटीची बिल्डिंग तयार असताना परत 13.5 कोटीचा निधी येतोय. दुर्दैवाची गोष्ट आहे, जो 6 कोटीचा निधी सामान्य जनतेने दिलेला आहे, त्याची बिल्डिंग उभी असताना परत 13.5 कोटीचा निधी येतो आणि तो बी एका भागातच सर्व शासकीय कार्यालय उभे करण्यासाठी प्रयत्न केला जातो. शहराचा मुख्य भाग अविकसित करण्यासाठी जाणून बुजून प्रयत्न केले जात आहे.
हा तर धक्कादायक प्रकार तुम्ही सांगितला, एकाच इमारतीसाठी 2 वेळा निधी. हा 2 वेळा निधी आणण्यामागचा दृष्टिकोन काय, या निधीमागचं नक्की कोडं काय, आता हे प्रश्न निर्माण करून शहरामध्ये आता घोंगावत आहे. आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कदाचित या निवडणुकीच्या संदर्भामध्ये पंचायत समितीच्या 2 निधीचा वाद सुद्धा लोकचर्चेचं गुऱ्हाळ बनू शकतं. या शहरामध्ये खऱ्या अर्थानं मोकाट सुटलेल्या जनावरांचा, तुंबलेल्या गटारीचा, पिण्याच्या पाण्याचा, इथल्या संकुचित वृत्तीनं बनवलेल्या रस्त्यांचा आणि इथल्या रोजगार असलेल्या बेकार तरुणांचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा असताना सुद्धा नगरपालिकेमध्ये मी नगरसेवक व्हावं या स्वप्नानं तयार असलेली मंडळी या आपल्या भविष्यातील लोकांच्या हितासाठी काय करतील का, असाच प्रश्न खऱ्या अर्थानं ऐरणीवर आहे. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha. धन्यवाद.